रोजच्या वापरामध्ये आपण दह्याचा वापर या ना त्या कारणाने करतच असतो. हे असं मस्त दही लावण्याची आज आपण अगदी सोपी पद्धत इथे बघणार आहोत. त्यामुळे हे आपण असं घट्टसर दही तयार कसं होतं, आपल्या दह्याची ही अशी वडी कशी पडलेली आहे, याला जरासुद्धा पाणी सुटलेलं नाही. आपण नेहमी दही लावतो पण त्याला बरंचसं पाणी सुटतं. इतकं छान घट्टसर दही अजिबातच जमत नाही. दही लगेच आंबटही होतं. आपलं दही वडीसारखं घट्ट होण्यासाठी आपण या व्हिडिओमध्ये काही लहान सहान टिप बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला आपण करूया सुरुवात. हे असं छानसं वडीसारखं दही घट्ट करण्याची आज आपण इथं सोपी पद्धत बघूया. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. मी इथं घेतलेलं आहे दूध आणि या दुधावरची मी गरम करून साय काढून घेतलेली आहे. आता हे दूध आपल्याला गरम करून घ्यायचं आहे, कारण हे दूध फ्रीजमधलं आहे, त्यामुळं आपल्याला हे गरम करून घ्यायचं. तर गरम करताना दूध याला छान अशी उकळी येईल एवढं गरम करून घ्यायचं आहे. तर दूध कुठलंही असो, एक तर दूधवाल्या भैयाकडचं किंवा मग डेअरीचं, त्यामध्ये पाण्याचा अंश असतो, त्यामुळं आपण दही जेव्हा लावतो तेव्हा बरंचसं त्याला पाणी सुटतं. त्यामुळं अशी छानशी उकळी काढल्यानंतर दह्यामधला पाण्याचा अंश कमी होतो आणि दही घट्टसर तयार होतं. आता आपल्या दुधाला छान उकळी काढून झालेली आहे आणि दुधाचा थोडा अंश आहे तो कमी झालेला आहे. आता आपण दूध गॅसच्या खाली उतरून घेऊया आणि रूम टेम्परेचरलाच थंड होऊ देऊया. तर आपल्याला हे दूध पूर्ण रूम टेम्परेचरलाच थंड करून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता दूध पूर्णपणे इथं थंड झालेलं आहे आणि यामध्ये जर बोट टाकलं तर हे आपल्या हाताला सोसवेल एवढंच कोमट दूध आपल्याला दही बनवण्यासाठी वापरायचं आहे. आता दूध ठेवूया आपण साईडला आणि ज्या पण भांड्यात आता आपल्याला दही सेट करायचं आहे त्यामध्ये आपण विरजण लावून घेऊया. तर त्यासाठी मी इथं एक चमचा दही वापरलेला आहे आणि हे दही आता आपल्याला घट्ट असल्यामुळं छान फेटून घ्यायचं आणि ज्या पण भांड्यात आपण दही लावणार आहोत त्या भांड्याला सगळीकडून कडानं व्यवस्थित लावून घ्यायचं, कारण एकाच ठिकाणी जर आपण हे विरजण ठेवलं तर व्यवस्थित दही लागत नाही. असं सगळी बाजूनी दही लावून घ्यायचं आणि जे दूध आपण गरम करून ठेवलं होतं त्याची साय बाजूला करून हे दही लावण्यासाठी आपण दूध यामध्ये टाकूया. तर साय जर टाकली तर आपलं अगदी प्लेन असं दही तयार होत नाही, म्हणून मी यामधली साय वेगळी साईडला काढून ठेवली. आता आपण यामध्ये भरपूर असं दूध घालायचं आणि याला अजिबात टच न करता रात्रभरासाठी झाकून ठेवणार आहोत. तर याला सात ते आठ तासानंतर आपण उद्याला म्हणजे रात्रभरानंतर खोलून बघूया. तर तुम्ही बघू शकता सात ते आठ तास इथं झालेले आहे.
आणि आठ तासानंतर अगदी छान असं आपलं घट्टसर इथं दही तयार झालेलं आहे. तर आपण जे इथं मेन सुरुवातीला जे दूध उकळून घेतलं होतं त्यामुळं दहीला अजिबात कुठेही पाणी सुटत नाही. अतिशय छान या ट्रिकमुळे दही तयार होतं. आता कुठलाही चम्मच वगैरे घ्यायचा आणि दही अगदी अलगद हाताने काढायचं, कारण अतिशय छान असं हे दही होतं. आणि सगळ्यात महत्त्वाची टीप म्हणजे दही आठ तासानंतर जेव्हा मी काढलं होतं तेव्हा दोन तास याला फ्रीजमध्ये ठेवलं होतं. फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर याला पुन्हा घट्टसरपणा येतो थोडा आणि अगदी चाकूने कापता येईल एवढं छान घट्ट दही होतं हे. तर तुम्ही बघू शकता मस्त असं एकदम चाकूनेही कापता येईल आणि अगदी सुंदर अशी वडी तयार होईल एवढं घट्ट दही होतं. याला अजिबात पाणी सुटत नाही आणि मस्त अगदी डेअरीसारखं आपलं दही इथं घरच्या घरी अगदी साध्या पद्धतीनं तयार होतं. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की ज्योतीज रेसिपी या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा व तुम्ही जर आपल्या चॅनेलवर नवीन असाल तर नक्की रेसिपी जर आवडली तर इतरांना शेअर करा. तर अशा छानशा आणि मस्त रेसिपीला फॉलो करण्यासाठी बेल आयकॉनही क्लिक करायला अजिबात विसरू नका. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल अगदी तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद.